वाटी लाविली दर्भशिखा, त्यासी पळता ती लोका, ठाव देखा न मिळेची.
कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण, पूर्वजाचे नवल कोण उद्धरती जान त्रिजगती. शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. श्री संत हनुमानजी यांच्या चरणी मस्तक होऊन आणि सुंदर अशा प्रकारची कथा आहे. आणि कथा कशी आहे तर अमृतापेक्षाही गोड अशा प्रकारचं रामायण आहे. म्हणूनच अनेक युगामध्ये चालत चालत इथपर्यंत आलेलं आहे. अशा प्रकारचं रामायणातली गोड कथा म्हणजे एक भक्त आणि देवाचं संभाषण आहे. आणि चौयुगाचा अवतार असणारे तुकोबा असे निळोबा हे अंगद असणारे तुकाराम महाराजाचे अवतार असणारे देवाबरोबर बोलतात आणि देवाचं संभाषण ऐकून घेऊ लागलेले आहेत. प्रभू रामचंद्रांना सांगितलं, बाबा तू जा, चार हिताच्या गोष्टी सांग. जर माणसाला शास्त्र नाही समजलं तर मग शस्त्र बी आमच्याकडे आहे, अशा प्रकारचं प्रभू रामचंद्राने सांगितलं. त्याला चार नीतीच्या गोष्टी सांग. प्रभू रामचंद्र आणि वनवासाला आला म्हणजे त्याला कमी समजू नको, अशा प्रकारचं सांग. म्हणजे बाबा जर असं नाही ऐकलंस तर मग बाकीची सुद्धा आमच्याकडे योजना आहे. अशा प्रकारचं अंगदाला सांगत असताना प्रभू रामचंद्र काय सांगू लागले म्हणतात,
मग तो मज आला शरण म्या वामनेत्र घेऊन, त्याचा वाचविला प्राण हे विंदान इशिकेचे.
प्रभू रामचंद्र सांगतात त्याला सांग बाबा जाऊन काय, ज्या जयंत इंद्राचा मुलगा असणारा त्याला शरण आलं, मी त्याचं मरण चुकवलेलं आहे. काय केलं त्यानं गुन्हा? सीता मातेवर आणि पापिष्ट अशा प्रकारची कुदृष्टी धरली होती, पण त्याला सुद्धा मी क्षमा केलेली आहे. आणि तू जरी अशा प्रकारचा त्याच्यासारखा शरण जरी आलास ना, मी तुला काही आणि करणार नाही, तुला मुक्त करील. तुला शरण आल्याचं जे जे आले शरण त्याचे चुकले मरण. ते पण शरण कोणाला जावं लागतं आणि संताला तरी नाही तर देवाला तरी, नाही तर अनन्य जागेवर जर शरण गेला तर त्याला त्याचं जन्म मरण चुकणार नाही. म्हणून जर तू आणि शरण आलास तर तुला मुक्त केलं जाईल दोषातून, अशा प्रकारे प्रभू रामचंद्र बोलतात.
ऐसी दर्भशिखा दारुण सुटल्या माझे दुर्धर बाण, पक्षी होवनी पळता जाण जीवे रावण मारिन.
मग आणि प्रभू रामचंद्र सांगू लागले, अंगदा बाबा नुसती दर्भशिखा सोडली होती एक गवताची काडी, आणि तेवढ्या काडीनं सर्व त्या जयंताची नाना प्रकारची फजिती झाली. सप्त पाताळामध्ये हिंडून आणि त्याला त्याचं निवारण करता आलं नाही. जर माझा बाण सुटला तर तुला पुन्हा ह्या जगामध्ये कुणी वाचवणार नाही, असं राजा रावणाला सांग, असं अंगदाला प्रभू रामचंद्र बोलू लागलेले.
त्रिलोकी पळता बाणन सोडी पाटी आसुडल्या माझ्या दृष्टी दशकंती निपांत.
मग जर माझा एकदा बाण सुटला ना प्रभू रामचंद्राचा, तर पुन्हा त्या ठिकाणी तुला वाचवणार नाही कोणी. का तर तिन्ही तळामध्ये प्रभू रामचंद्राच्या बाणाचं निवारण करण्याची शक्ती आणि कुणामध्ये नाही. जरी तुला वाटत असेल मी अहंकार, जरी त्या रावणाला वाटत असेल मी असं 33 कोटी देव ताब्यात घेतलं, पण नाही का सगळ्या देवाला ताब्यात घेता आलं, पण एक बाण विष्णू परमात्माला बांधता आलं नाही. का तर तो देव बांधणार, तो भक्तीने आणि आकळणार आहे. त्या हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल कोंडीला, तो भक्तीने आकळला जातो, विरोधाने आकळला जात नाही. अशा प्रकारचा तो भगवान परमात्मा आणि त्या अंगदाला बोलत आहे.
काका पराधी संपूर्ण मजान निर्गता शरण शरणांगता नाही मरण, मग त्याचा प्राण वाचविला.